बघा, एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज 120 रुपये व त्याच रकमेचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज 126 रुपये, तर व्याजाचा दसादसे दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रस्तुत प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र असं की व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज आणि याला गुणीला 100. ओके. आता व्याजातील फरक म्हणजे कोणता? इथं चक्रवाढ व्याज 2 वर्षाचं 126, सरळ व्याज 2 वर्षाचं 120. हा फरक म्हणजे ही वजाबाकी. फरक म्हणजे काय सर? तर फरक म्हणजे वजाबाकी. इथं 6 रुपये हा फरक आहे. प्रश्न दुसरा, एका वर्षाचं सरळ व्याज, इथं 2 वर्षाचं सरळ व्याज 120 रुपये, तर एका वर्षाचं किती? भागीला 2 करा म्हणजे 60 रुपये हे काय तर एका वर्षाचं सरळ व्याज. लक्ष द्या, व्याजातील फरक हा व्याजातील फरक, व्याजातील फरक किती हो? 6 रुपये. अंशस्थानी 6, छेदस्थानी एका वर्षाचं सरळ व्याज 60 आणि गुणीला 100. इथे या शून्याला हा शून्य गायब, 6ला 6 कटले, 10% हा व्याजदर. प्रश्नामध्ये व्याजाचा दसादसे दर किती असा प्रश्न. व्याजाचा दर 10% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.